नमस्कार, आम्ही आता चाललो आहे आंबे काढायला. हे सिद्धेश आणि प्रेम फोंडके माझीवर आहेत. आता बघूया, आंबे धरणाचे तिकडे आहेत. आता बघूया किती आंबे भेटतात ते. चाललो आहे आम्ही. धरणाच्या पायथ्याशी अरुणा प्रकल्प आहेत. प्रेम फोंडकेच्या पायात काटा भरला दिसतोय चपलीमध्ये. काय आला? हा, चल ये. सिद्धेश पुढे धावतात, आंबा किती धरला आहे आणि काय ते बघतायत.
व्हिडिओ कडे कसं नको डोळा करायचा का?
का?
डोळा करतो.
आता जवळजवळ आम्ही येऊन धरणाजवळ आलेलो आहे आणि आंबे आहेत वरती. हा बघा आंबा आहे. सिद्धेश सिद्धेश चढायच्या तयारीत आहे आंब्यावरती. पहिले कोणतरी येऊन गेला आहे आंब्याखाली. आता बघूया आम्हाला किती आंबे भेटतात ते. हे पुढे पुढे आंबे आहेत, हे पहा. हम्म, तर सिद्धेश
चढलं नाही ते, फाटी चढला नाही ते.
हम्म. हा आमचा पट्टा आहे इथं, सिद्धेश गुरव आहे. तो मस्त कसा खाऊन बघ भेटतो. थांबा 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 थांबा.
अरे नको, दुसऱ्याला पाय खायचा खायचा.
हा प्रेम खायला देत नाही, पण आम्ही खातो एक आंबा.
सिद्धू आपला आंबा गेला.
हम्म.
हाय की.
मस्त आहे, मस्त, एक न एक नंबर. हम्म. एक नंबर.
बापरे, सिद्धू आपला आंबा.
हम्म. झालेले आहेत. आता घरी जातो. हे एवढे आंबे भेटते.
माव आहे माव.